ललिता ताई, तेल संपलं ना हो? खावाचं तेल, आपलं भाजीत टाकाचं तेल संपलं ना, सांगून देता का भाऊजीले, घेऊन येतील. एकदमच संपलं का पुरं? आताचही नाही काय? आताच्या भाजीले आताही नाही होईन काय? आता अर्जंट सांगू का आणाले? आताच होऊन जाते ताई, पण रात्री नाही होणार, तर आजच्यासाठी म्हणतो मी. आता सांगून ठेवून द्या भाऊजीले, तर येता येता घेऊन येतील. आता जेवायला येतील का नाही तर घेऊन येतील, मग रात्री आपल्याला इकडे तिकडे दंदरा नाही लागणार अशी म्हणतो. हा बरं ठीक आहे, मी सांगतो ते. अ धैर्याचे बाबा थांबा आता. होऊन राहिलं काही नफा का बस?
आता नफा आई नफा आता जमतेम टाकलो, आता झालेच किती दिवस, आताच्या आता नफा काही दिसणार नाही. आता जेवढा येते तेवढा माल आणायलाच लागून जाते. आताच नाही दिसून राहिलं ते, समोर दिसन मग. कोणतीही वस्तू काही एकखट्टे होत नाही, धीरे धीरेच होते.
हो धीरे धीरेच होते, पण येते ग्राहक येते घेते का बस बसलाच राहते तिथं माशा हाकलत?
येते येते कोणी तरी दिवसातून, हो दिवसातून तरी येते 30-40 ग्राहक येते तरी दिवसातून. बरं चालून राहिलं म्हणा, तसं तसं काही नाही, बरं चालून राहिलं म्हणजे आपल्या टायमाच्या अनुसार बरं चालून राहिलं.
हे पाय सकाळी लवकर जात जाय, उघडत जाय, चहा पाण्याला लोकाले लागलं तर पटकन येऊ शकते दुकानात, आणि रातच्या ना उशिरा बंद करत जाय. हं?
तसंच तर करतो आई, नाश्ता घेतो ना जातो, टाईम करतो काय तिकडून मग जेवायला येतो, जेवतो, थोडासा आराम करतो, अजून जातो, मग रातच्या नंतर 10 वाजता येतो.
हो आणि अजून पाय दूध गीत ठेवणं सुरू कर, दूध दही तर कोणी ते पेप्स्या फेप्स्या ते ठेवणं सुरू कर बरं जरासं.
आता थांब नाही, आता आता हे तो किराण्याचं तर थोडं बजेट बसू दे, ते पाहिन मग अजून अजून 2 महिन्यानं पाहिन तो बी चालू करणं दूध गीत ठेवायचं पाहिन मी.
हो धंदा बसवला तर त्याला वाढवायचा, कम नाही करायचा. हं? वाढवायचा.
हो आई हो, बरं बरं जाऊ का, चाललो मी.
अमा धीरेचे बाबा.
काय ललिता, काही पाहिजे होतं काय? हं?
हो धीरेचे बाबा, तेल संपलं घरचं, तर तेल घेऊन यान काय एक 5 किलो वाली कॅन घेऊन ये जा. हं? येता येता आता जेवायला यान का नाही तर घेऊन ये जा.
अरे बुवा आताच तर आणून दिलो होतो ललिता, आता 15 दिवसा पहिले 5 किलोचं कॅन आणून दिलं होतं ना, 15 दिवसातच संपलं काय?
तर संपलं नाही तर काय, तर संपणार बी नाही एवढे लोक. हा आणि नाश्ता बिंदुताई होत्या त्याच्यासाठी अलग अलग करणं, जेवण, मग संध्याकाळी बी अजून काहीतरी चुटुरा करायला खावायला पाहिजे, खावायला पाहिजे ना. मग संपलं तर संपलं, संपलं संपणार नाही का ते? 5 किलो तेल किती दिवस पुरणार आहे ते? पण शुक्र माना का 15 दिवस पुरवलं आम्ही, 15 दिवस बी पुराच्या लायकीचं नाही राहत. 5 किलो तेल 15 दिवस नाही पुरत म्हणतो. हा ललिता, आम्ही पावभर तेल हप्ताभर पुरवू ना. हो तर आता बाई तुमचं खाणं एक वरणी होतं. हा केलं ढलढल पाणी आणि उंदीर मुतल्यावाने तेल टाकलं का केल्या भाकरी, तर झालं तुमचं. आणि मग संध्याकाळी अजून तसंच. इथं तसं आहे काय? इथं तर वेगळं आहे सगळं, मग कसं पुरण?
हा बरं ठीक आहे, घेऊन येतो येता येता.
हो तेच म्हणतो, घेऊन येता येता येता.
बरं आई मग चाललो मी, येतो. हं?
हो ये रे बाबू जा.
ललिता. हो आत्या बाई, काय म्हणता? अहो बाई, एवढी परपर नको करा बापा. हा, पण 5 किलो तेल 15 दिवसात खाता, कमाल आहे ना तुमची. हा, एवढे नको उल्हास उल्हार करा. लागतेच आता आत्या बाई, काय करू आम्ही काही जाणून बुजून करतो काय? लागतेच. उलीस किती उलीस तेल टाकावं, मग भाजी बी ते पानचटच होते. आणि तुम्ही काळजी नको करा आता बाई, आणते ना धैर्याचे बाबा, दुकान आहे ना आपलं, तुम्ही काऊन काळजी करता, आणते ना ते. झालं तर मग. हो आणते, आणणार तर आणतच राहते, पण आपण बरोबर जपू, जुक्ती जुक्तीनं जपून वापराव. हो गेला तुमचा जमाना तो आत्या बाई, आता वेगळं आहे सगळं. बरं ठीक आहे, मला काम आहे, बसा तुम्ही. काही खाता काय, काही देऊ का बनवून? किती चारतो बापा, चारू चारूच मारतो काय, आताच तर चहा नाश्ता घेऊन बसली. बसा मग बसा, नाही तर या फिरून तिकडून, आम्ही काम करतो. हो धैर्य कुठं झोपला? आणि त्याला माझ्याजवळ त्याला घेऊन जातो. झोपला आत्या बाई, तो लवकर उठला होता आज, तर बातच झोपून गेला. बरं ठीक आहे.
सुनबाई, सुनबाई, समोता, हो समोता, सुनबाई.
काय झालं व? हा मोहनचे बाबा, काऊन कायले बोलावलं, कायच्यासाठी आवाज देऊन राहिले? हा काय झालं?
बाबा काय झालं? मोहन, हे पाय घरचं बिल, फक्त आपल्या घरचं बिल एका महिन्याचं, हे पाय, पाय किती आलं. मोहन पाय, तुझ्या हात तुझ्या डोळ्यानं पाय तू किती आलं, पाय ना तू, पाय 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 किती आलं, किती आलं मोहन बोल ना. बिल तर लय आलं बाबा, 5000 लय बिल आहे ना हे. हा तेच म्हणून राहिलो मी, एवढं बिल कसं काय आलं? हा आता तुम्ही बोला बाया मंडळी, सुनबाई, माणसं घरात तर राहत नाही जास्त, हा तुम्हीच राहता घरामध्ये जास्त, एवढं बिल कसं काय आलं? हा जपून वापरा. एक वेळा या बिलाच्या बद्दल झालं होतं आपल्या घरी, हा तरी समजून नाही येत का तुम्हाला?
बापा आ कायले बोलून राहिले तुम्ही मोहनचे बाबा? कपडे धुवाची मशीन कोण आणली? हा आणून दे मोहन, मदन जाय घेऊन ये. हा कपडे धुवाची मशीन काय गरज होती कपडे धुवाची मशीन आणायची? मग आलं बिल तर कोणाला सांगता, मग आम्हाला सांगता का आता बिल आलं तर?
कपडे धुवाची मशीन आता 8 दिवस झाले, हा बिल हे एक महिन्याचं होईना समोता.
तर मग मला काय म्हणता बापा, मी काय करतो? मी तर माझ्या रूम मध्ये दिवसभर पंखाही लावत नाही, फक्त रातभर चालते बापा. ते तुम्हाला मच्छर डसते म्हणून तुम्ही लावता, नाही तर मला काही गरज नाही पंख्याची, मी तर बिना पंख्याने झोपतो. मला काय म्हणता तुम्ही?
तुले नाही म्हणत मी काही समोता. सुनबाई 24 घंटा पंखा चालू ठेवता तुम्ही, त्याचं वय हे बिल एवढं.
आता बापा मामाजी लहानसं लेकरू आहे, एवढ्या गरमीमध्ये पंखाही नाही चालवाव काय आम्ही? गरमीत राहाव काय? हा
रात्री भलाही लावा तुम्ही पंखा, पण दिवसानं पण ठेवा ना, दिवसानंही चालू राहते तुमचा पंखा, 24 घंटे चालू राहते.
मामाजी मला एवढं सांगा, तुम्ही आपल्या घरी पैशाची कमी आहे काय? मग आलं बिल तर काहून एवढे बोलता? आलं बिल तर भरून द्या. हा, बंगल्यावाले हो ना आपण. हा लय मोठी शेतीबाडी आहे, 4 व्हीलर आहे आपल्या घरी, 2 व्हीलर आहे आपल्या घरी, सगळे नोकरी करते, दुकान आहे, किती सगळं आहे आपल्या घरी. आपण काय गरीब आहो काय? तर तुम्ही बिलासाठी एवढा तमाशा करून राहिले, आलं तर भरून द्या.
सुनबाई आपल्यापाशी आहे म्हणून आपण अशीच उधळाव काय? हा उलार सुलार वापराव काय? ज्याच्यापाशी नाही त्याला जाऊन विचारा कसे ते राहते. एवढ्या कडाक्याचे 50 डिग्री गरमीमध्ये 50 डिग्री उन्हामध्ये बिना पंख्यानं बी राहिले लोक. तुम्हाला तर तेव्हा एसी पाहिजे होता.
हा तर मग आपण काय गरीब आहो का एवढं सांगा तुम्ही मामाजी, गरीब आहो का आपण?
गरीब नाही आहो, पण एवढे श्रीमंत बी नाही हवं आपण की एवढा खर्च, 5-5 हजार रुपये बिल, वावराचंही बिल भरा लागते इलेक्ट्रिकचं, ते हे बिलामध्येच लाख 2 लाख चालले जातील. मग बापू, मग आपण काय वाचू काय आपण?
मामाजी तुम्ही सांगा, तुम्ही म्हणता गरीब नाही आहो, गरीब बी नाही आहो ना श्रीमंत बी नाही आहो, मग आपण हाय काय? काय आहो आपण मग एवढं सांगा तुम्ही. आपण श्रीमंत राहिलो तर एवढं 5000च्या बिलासाठी एवढा तमाशा नाही करत श्रीमंत लोक, गरीब लोक करते बापा. तुम्ही म्हणता गरीब बी नाही हा, तर मग आपण कोण आहो? श्रीमंत आहो का गरीब आहो? मला एवढं समजून सांगा.
आपण गरीब नाही आहो सुनबाई, पण आपण एवढं बी उलार सुलार नाही वापरा. थोडंसं आपला खर्च, जे बिल लाईट आहे ते लाईट वाचवण्याचं आपलं कर्तव्य आहे. ते लाईट वाचवलं ना आपण, आपलं पाण्याची बी बचत होते. लाईट तयार करायसाठी पाणी लागते, मग जेवढी जास्त लाईट तयार होईल तेवढं जास्त पाणी यूज होईल. तर आपण लाईट कमी वापरू तर पाणी तिकडून लाईटचा सप्लाय कमी होईल, तर मग पाण्याची बी बचत होईल. एका दगडात दोन पक्षी मरते. हा तर तुम्ही बाया मंडळी तुम्ही थोडीशी जर बचत केली ना तर आपलं भविष्य बी उज्ज्वल होईल. वर्तमान तर आहेच, पण भविष्याची बी तुम्हाला काळजी करायला लागते.
कोण पाहिलं मामाजी भविष्य? आज आहे ना उद्या नाही, काही भरोसा आहे का जीवनाचा? खुलके जीवो मर जाओ और क्या. <laughs>
आजपासून मी सांगतो तसं करायचं. दिवसानं फक्त लहान लेकरू जेव्हा झोपते तेव्हाच त्याच्यासाठी पंखा लावायचा, आणि उठले का पंखा बंद करायचा आणि दिवसभर पंखा बंद ठेवायचा. लेकरं इथं खेळन बाहेर, इथं हॉलमध्ये, रूम मध्येच बसून राहायची गरज नाही, फक्त रात्री पंखा चालन.
राकेशजी मला 1500 रुपये देता काय?
1500? आता तर दिले होते तुला 2000 रुपये, आता 10 तारखेला तर दिले होते तुला 2000 रुपये. काय केले? संपले का एवढ्या लवकर? काय घेतलं?
पार्लरमध्ये गेलती ना मी राकेशजी काल, तर पार्लरमध्ये गेली मग अजून काही थोडंसं सामान घेऊन घेतलं. ते मला का नाही बांगड्याचा सेट मस्त आवडला, तेच घेऊन घेतला मी ना 500 रुपयाचा. तर आणि 1500 रुपये पार्लरवालीले गेले, झाले 2000 रुपये. तर आता मापाशी काहीच नाही आहे, तर द्या ना 1500 रुपये पाहिजे होते, अजून काही लागलं सवरलं मले तर म्हणून मागतो, द्या ना.
आता नाही आहे बा मापाशी पैसे काजल. ते दिले होते तुला 2000 रुपये, बस झालं बा. मला पेट्रोल पाण्याला लागते, नाश्ता करायला लागते कॅन्टीन मध्ये 4 वाजता तेलही लागते. आता नाही देत बा मी, आता पुढच्या 10 तारखेला मागतो, पुढच्या 10 तारखेला देईन तर देईन. आता नाही म्हणतात मापाशी पैसे. ते 2000 दिले ते 2000 तुला पूर्वाचे होते, आता संपले तर राय बस घरी. खावाले तर आहे ना, तर खावाले तुला का हॉटेलमध्ये थोडी जावं लागते, आहे ना घरी सगळ्या घरी खाय ना राय.
असं कसं हो राकेशजी खायनं राय असं राहते का? खायनं राय खावायला भेटलं म्हणजे झालं असं राहते का? बाकीच्या बी गरजा राहते.
आता नको सांगू मला ते. बाकीच्या तुझ्या कोणत्या गरजा आहे काय आहे ते मला नको सांगू. म्या माय फर्ज पुरं केलं, तुले 2000 रुपये दिले आणि बस झालं. आता पुढच्या 10 तारखेला 2000 देईन आणि बस, जास्त काही मला नको मागू.
तर असं आहे काय? तुम्हाला नाही मागू तर कोणाला मागू? शेजाऱ्याला मागायला जाऊ काय? काजल काऊन बापूजी काऊन काय झालं? ताई काही नाही, ते पार्लर मध्ये गेलतो का नाही आपण, बांगड्या घे आणल्या, संपले पैसे. माझ्याजवळ एक बी रुपया नाही. ते यायले म्हणतो 1500 द्या, नाही म्हणते. राहू दे काजल, बापूजीले नको मागू, त्याच्याजवळ नसन पैसे. तू माझं संग चाल बरं, फार्म भरून टाकू आपण. ते मुख्यमंत्र्याचे लाडकी बहिणीचे पैसे भेटन आपल्याला, हा 1500 रुपये महिन्याचे. मग यायले मागायची गरजच नाही आपल्याला. बिना मागल्यानं यायले तरी हर महिन्याला मागा लागते, द्या द्या द्या. ते आपला भाऊ तर बिना मागल्यानं अकाउंट मध्ये 1500 रुपये टाकून देईन हर महिन्याला. चल बरं, घेतोय कागदपत्र काय आहे ते मतदान कार्ड आणि आधार कार्ड घे, फोटो काढून घेऊ तिकडे आणि चल आपण फार्म भरून टाकू.
कायचा फार्म सुनबाई?
भाऊजी ते आपलं माझी लाडकी बहीण योजनामध्ये फार्म भरून टाकतो आम्ही, दर महिन्याला 1500 रुपये आम्हाला येऊन जाईल.
कायले काही गरज नाही. आपण काय गरीब आहो काय? गरीब आहो काय आपण? ते गरीब गरीब बायासाठी आहे ते. आपण गरीब आहो काय? नाही बराचा फार्म गिर्म. आपल्या कपाशी किती शेती बाडी पोरचाकी गाडी किती काही आहे आपल्यापाशी. आपण गरीब नाही आहो. नाही बराचा फार्म गिर्म.
भाऊजी आपण गरीब नाही आहो तर मग आपण श्रीमंत बी तर नाही हो, मग आपण आहे काय? एवढं सांगा मला, समजून सांगा. मामाजीने बी सांगितलं नाही मला. आपण गरीब नाही, आपण श्रीमंत नाही, आपण हाय काय? आपण हो कोण? हा समजलं मला, ते म्हणतात ना इंग्रजीत आपण मिडल क्लास हो काय, आपण मिडल क्लास लोक असं हवं आपण नाही?
रे मिडल क्लास आपण नाही आहो, ते गरिबीत राहते ते मिडल क्लास गरिबीत येते तो.
बापूजी, राकेश बापूजी तुम्ही तरी सांगा मला, आपण कोण हो? आपण गरीब हो का आपण श्रीमंत हो? आपण मिडल क्लास हो? आपण होय कोण? आपण कोणत्या रांगेत बसाव? जर समजा सरकारनं रांगा केल्या गरीबाची, श्रीमंताची, मिडल क्लासची, हा रांगा केल्या तर आपण कोणत्या रांगेत बसाव तेवढं तर सांगा.
<laughs> वहिनी आपण कोणत्याच रांगेत नाही बसायचं, आपण आपल्याच घरी येऊन बसायचं. <laughs>
<laughs> बापूजी तेच तर मला नाही समजून राहिलं. आपल्या घरी तेलासाठी किचकिच, बिलासाठी किचकिच, हा बायका पैसे मागते त्याच्यासाठी किचकिच, हा सगळ्या गोष्टीसाठी किचकिचच होते. आणि म्हणते श्रीमंत हाव, बंगलेवाले हाव, मग एवढं सारं काहून एवढी कटोती, काहून एवढं खिचखिच? श्रीमंत हाव तर आता फार्म भरतो म्हणतो तर भाऊजी म्हणते आपण गरीब नाही हाव, हा आणि घरामध्ये उली उलीशासाठी खिचखिच चालू राहते. मग काय काय बा काही तोड नाही समजत मध्ये.
सुनबाई ते चालतच राहते ते गर्व. किती पैसा असला तरी कमीच आहे. हा श्रीमंतापाशी करोडोही असला ना त्याच्या त्याच्या खर्चानुसार त्याचा पैसा कमीच आहे. अन गरीबापाशी हजारो रुपये असले ना त्याचा खर्च कमी राहते, तर त्याला खूप आहे ते पैसे.
मग तसंच तर म्हणतो भाऊजी, आपल्या पैसे किती असो ना कमीच आहे, तर म्हणून म्हणतो आम्ही लाडली बहीण योजनाचा सरकारकडून भेटून राहिला पैसा तर काहून जाऊ देऊ? आम्ही फार्म भरून टाकतो, बिंदू ताईचा बी भरून टाकतो, आत्याबाईचा बी भरून टाकतो, आम्ही चौघीचे फार्म भरून टाकतो आणि बस येईन मग आज 1500 1500 तुम्हाला मागा नाही लागणार आम्हाला. मग तुम्ही असं खिचखिच बी नाही करणार, आहे ते 1500 रुपये येऊन जाईल.
काही गरज नाही सुनबाई, तो फार्म भरायचा, गरीब लोक बाया भरते.
अजून तसंच भाऊजी, गरीब गरीब हो आपण, आपण गरीब नाही, आपण गरीब नाही, आपण श्रीमंत श्रीमंत काय गोंधळ गोंधळ गोंधळ. काही नाही भाऊजी, ते गरीब श्रीमंत मला नको सांगा. आपल्यापाशी किती पैसा असला तरी आपण आमदार खासदाराच्या घरचे तर काही होऊ नये. हा, ह्या योजनेमध्ये शेतीबाडीची काही बंधनं नाही. तुमच्या घरी फोर चाकी गाडी आहे काय, दोन चाकी आहे काय, काही गरज नाही. किती शेती आहे काही गरज नाही. फक्त बायाचं प्रमाणपत्र हे ते नेऊन द्या तिथं, बस फॉर्म भरून टाका, योजना लागू होते, 1500 रुपये येऊन जाईल. आम्ही भरून टाकतो, कसे 1500 येईल, आमच्या घरच्या कामवाली बाईले देवाले कामी येईल, आम्ही भरतो फॉर्म.
जा बुवा भरा मग, जा भरून टाका.